नमस्कार, कसे आहात? बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ येतो आहे. आता उन्हाळा चालू झाल्यासारखंच वाटतंय. बाहेर खूप ऊन आहे आणि मंदिरात जी मी फुलं वाहते देवांना, तर ती दुसऱ्या दिवशी मी काढून घेते, कारण सुकून जातं ते लगेच. आणि मी नवीन फुलं वाहते. हे अगरबत्तीचं स्टँड मी जे नवीन आणलं होतं तुम्हाला दाखवलेलं, वाटीमध्ये अगरबत्ती असं लावायचं तरीसुद्धा ते खालीच पडतं. तर तुमच्याकडे एखादी आयडिया असेल तर सांगा मला. सारखं पुसून घ्यावं लागतं. किती स्टँड असे वापरले ना तरी पण मंदिराच्या इथून रोज असं एक टिश्यू पेपरने किंवा ओला कापड करून थोडं पुसून घ्यायचं. अगरबत्ती किंवा धूळ वगैरे ना जमा होते, दिसत नाही, एकदम बारीक धूळ असते, कपड्यावर दिसते पुसल्यावरती. आणि त्यानंतर माझी घरातली सगळी कामं झाली आहेत. मध्ये मध्ये आपल्याला काही ना काही कामं असतातच. तर मला पूर्ण घर जे आहे डीप क्लीन करायचं आहे. यावेळेस आम्ही विचार केला की अर्बन क्लॅपलाच बोलवून सगळं घर जे आहे ते पूर्ण डीप क्लीन करावं. पण संडेचा आता प्लॅन आहे आमचा, बघू आता कधी करतो, कारण सुट्टीसुद्धा लागते संदीपला, तो घरी असला का बरं पडतं आणि लक्षसुद्धा द्यावं लागतं कोणती वस्तू खराब होईल वगैरे त्यासाठी. पण तोपर्यंत मी थोडीफार आपली रोजची जी क्लिनिंग आहे ती करत राहते. ते येतील म्हणून त्यांच्या भरोशावर बसत नाही मी, थोडं थोडं माझी सफाई चालूच आहे. तर हे सगळं मी क्लीन करते. आणि उद्या जे आहे पियूचा बड्डे आहे, मी मम्मीसाठी साडी घेतली आहे, पियूसाठी गिफ्ट, तेही मी तुम्हाला दाखवते नंतर पुढे. आणि मी काल एक कमेंट वाचली जी पाच सहा महिन्यापूर्वी आली होती कमेंट, आणि मी काल वाचली.
एक व्हिडिओ आहे, त्याच्यावर एक ते दीड लाख व्ह्यू आहेत पाच सहा महिन्यापूर्वी. त्या व्हिडिओला खूप सगळे पॉझिटिव्ह कमेंट्स आहेत. तर ही एक कमेंट आली होती, तर ती कमेंट काय आहे ते तुम्हाला सांगते मी. पण ही पाच सहा महिन्यापूर्वी आलेली आणि मी काल वाचली. आता मी रिप्लाय नाही केला त्यांना काय करू म्हणून, पण मी सहज सांगते तुम्हाला, कारण की माझे व्हिडिओ जे बघतात त्यांचंही त्यांचंही म्हणणं असं असेल तर कदाचित त्यांना त्यांच्या प्रश्नाचं उत्तरसुद्धा मिळून जाईल. तर ती कमेंट काय होती की ज्या हाऊसवाईफ असतात, होममेकर असतात, त्यांना काही काम नसतं, ते घरीच असतात, दुपारी त्यांना झोपायला आराम करायला वेळ मिळतो. जे वर्किंग असतात ते ट्रेनने प्रवास करत ऑफिसला जातात, तिथून घरी येतात, घरची कामं करतात. तर अशी त्यांची कमेंट्स होती. पण एक सांगू का, मी माझ्या व्हिडिओतून असं नाही दाखवत की मी जसं माझं रुटीन आहे तसं तुमचंही ठेवा किंवा मी ज्या गोष्टी करते त्या तुम्हीही करा, मी काही घेतलं असेल तर तुम्हीही घ्या, असं नाही आहे. मी फक्त माझं जस्ट रुटीन, माझ्या आयुष्यातले काही क्षण आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करते. जे मला दाखवायचं आहे तेच मी दाखवते. पण या कमेंटला असं उत्तर देईल की मी जे होममेकर असतात, हाऊसवाईफ असतात किंवा वर्किंग वुमन असतात, कोणतंही काम असेल ना तर ते प्रत्येकाला करायचंच आहे. कोणालाही रिकामं आयतं बसून खायचं नाही आहे. सगळ्यांच्या आयुष्यात कामं आहेत, कामं करावीच लागतात. प्रत्येकाचं रुटीन वेगळं असतं, काम करण्याची पद्धत वेगळी असते. आता कसं असतं, काही ठिकाणी जॉईंट फॅमिली असते, काही ठिकाणी एकटे असतात, तर त्यांच्या घरीसुद्धा तीच कामं आहेत आणि आमच्या घरीसुद्धा तीच कामं आहेत. जॉईंट फॅमिलीमध्ये कसं कोणाची तरी थोडीफार मदत असते, काही ठिकाणी भेटतही नसेल मदत, असं नाही की सगळीकडे मदत भेटते. तर काही ठिकाणी मदत नसेल, स्वतःला सगळं करावं लागतं. जॉईंट फॅमिली असून एकटीला सगळं करावं लागतं काही ठिकाणी. काही ठिकाणी असते घरच्यांची मदत. ज्या वर्किंग करतात त्यांना तर खूप जास्त कामं असतात. काही ठिकाणी कसं असतं, बाई लावतात, मावशी लावतात सगळं घरकाम करायला आणि त्या ऑफिसला जातात. हां, असं आहे काही ठिकाणी. आणि काही ठिकाणी काय आहे, स्वतः सगळी घरची कामं करतात आणि मग ऑफिसला जातात आणि ऑफिसवरून आल्यानंतर परत स्वतः सगळी करतात, असं आहे काही ठिकाणी. काही ठिकाणी असं आहे की सासू सासरे असतात, तर सासू काही थोडीफार मदत करते, असं नाही की सगळं त्याच करत असतील. त्याही ऑफिसला जाणाऱ्या लेडीज घरी येऊन थोडीफार कामं करतच असणार, सासू जरी असेल तरी. तर बऱ्याच ठिकाणी असंच आहे. याचा अर्थ असा नाही आहे की कोणी किती काम करतं. वर्किंग ज्या लेडीज असतात ना त्यासुद्धा हाऊसवाईफला जरा कमीच लेखतात. त्यांना असं वाटतं की यांना काय दुपारी आराम करायला मिळतो, झोपायला मिळतं, आम्ही एवढं काम करतो, तर असं नसतं. आणि त्यांनाच दुसऱ्याने रिप्लाय केला की असं नाही आहे, ज्या वर्किंग असतात त्या एवढं काम करत नाही, जे महत्त्वाची कामं आहेत ती आवरतात आणि ऑफिसला जातात. तर असं आहे.
माझ्या व्हिडिओमधून मी कोणालाही शिकवायला जात नाही आहे. काही असेल रेसिपी, टिप्स वगैरे काही तर तेव्हा मी सांगते की तुम्ही ट्राय करून बघा. बाकी मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की फक्त तुम्ही बघा, एन्जॉय करा आणि सोडून द्या. तेवढं माझ्या व्हिडिओबद्दल विचार करू नका की मी काय बोलते, काय करते. फक्त बघा, तुम्हाला वेळ मिळतो टाईमपास म्हणून व्हिडिओ बघा आणि एन्जॉय करा. तर असो असा होता आजचा विषय. त्याबद्दल कोणीही परफेक्ट नसतं. कोणी माझ्यापेक्षा खूप जास्त काम करतं, कोणी माझ्यापेक्षा कमी काम करतं. तर कामं करावीच लागतात. असं बोलण्या बोलण्यात मी काय बनवते ते सांगायचं राहिलं. तर मी बनवत होती बेसनची मिरची, ज्या मी अशा बारीक कापून घेतल्या आहेत. तेलामध्ये मी टाकले जिरे, मोहरी आणि कलोंजी टाकली आहे. सोप वगैरेसुद्धा टाकू शकतो आपण. तर ते टाकले आणि एक लाल मिरची टाकली, काश्मीरी लाल मिर्च, आणि छान परतून घेतल्यानंतर मग या मिरच्या ज्या आहेत त्या कापून टाकल्या आहेत. त्याच्यात थोडंसं मी गरम मसाला, थोडंसं धने पावडर, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ टाकले आणि व्यवस्थित परतून घेते आणि झाकून पाच दहा मिनटं असं शिजू द्यायचं. म्हणजे छान सॉफ्ट मिरच्या झाल्या ना, मग बेसन टाकायचं. दोन चार चमच बेसन टाकते आणि ते पण छान बारीक गॅसवरती जे आहे ते परतून घ्यायचं आहे. झाकून ठेवायचं जेणेकरून बेसन जे आहे ते छान शिजलं जाईल. आणि पाण्याचा जो शिडकाव आहे थोडासा मी करते जेणेकरून खाली चिटकायला नको. आणि तुम्ही याच्यात कोथिंबीर टाकू शकता वरतून किंवा गरम गरम चपातीसोबत किंवा भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता, खूप छान लागतं. आणि ह्याच्यासोबत भाजी वगैरे दुसरी करा, कारण हे ड्राय आहे, कोणाला रस्सा भाजी लागतं त्यासाठी. किंवा आपण हे स्टोअर करून दोन तीन दिवस तरी ठेवू शकतो फ्रीजमध्ये, जास्त दिवस नाही. जसं की आता मी हे बारीक चिरून केलं आहे, तसंच आहे ना लांब उभ्या चिरूनसुद्धा बेसन भरून आपण करू शकतो, ते सुद्धा खूप छान लागतं. त्याची रेसिपी मी खूप महिन्यापूर्वी एकदा शेअर केली होती तुमच्यासोबत. तर आता मी हे काचेच्या जारमध्ये स्टोअर करते. जेवणासोबत तोंडी लावायला काही ना काही लागतंच आपल्याला. तर हे खूप छान ऑप्शन आहे. तुम्हाला जर असं आवडत असेल साईडला थोडंफार लोणचं, ठेचा किंवा असं काही कांद्याची चटणी असं काही आवडत असेल तर हे पण खूप भारी लागतं, एकदा ट्राय करून बघा.
आज आहे दुसरा दिवस. मी मम्मीकडे चालली होती, तर इथे मी मम्मीसाठी साडी घेतली आहे. मम्मीचं ऑपरेशन झालं आहे, त्यासाठी मी तिच्यासाठी एक साडी घेतली. एकदम सिम्पल साडी आहे आणि तीच तुम्हाला मी दाखवते. आणि पियूचा बड्डेसुद्धा आहे आज, तर मी चालीच होती तर तिच्यासाठी सुद्धा साडीच आणली आणि पियूसाठी ड्रेस आणला आहे, तेही मी तुम्हाला दाखवेल. पण मी ते गिफ्ट रॅप केलं आहे. तर पहिले तुम्हाला मी साडी दाखवते. ही मेहंदी कलरमध्ये साडी आहे, एकदम सॉफ्ट आहे फॅब्रिक. ऑपरेशन झालं आहे त्यासाठी जास्त हेवी साड्या ती घालत नाही आहे, अशा लाईट वेट घालते आणि ती नेहमी साड्याच घालते, त्यासाठी डेली यूजमध्ये सुद्धा तिला यूज करता येईल. तर अशी ही सिम्पल साडी आहे. हा पदर आहे आणि ह्याची जी काठ आहे ना ती मला खूप आवडली. ह्याच्यात तीन चार कलर होते, पण मेहंदी कलर तिच्याकडे नव्हता नव्हता म्हणजे एक दोन कलर असतातच आपल्याकडे, पण हा कलर जास्त नाही आहे तिच्याकडे, म्हणून मी हा कलर घेतला तिच्यासाठी. खूप छान आहे. ह्याच्यामध्ये ना एक पर्पल कलर होता, तोही मला खूप आवडलेला, पण मी आत्ताच ब्लॅक कलरची साडी घेतली, त्यासाठी मी नाही घेतली. तर तीसुद्धा मला तुम्हाला दाखवायची आहे, संक्रांतीची साडी कशी आहे तेही तुम्हाला मी दाखवेल येणाऱ्या ब्लॉग्समध्ये. तर ही मम्मीसाठी साडी घेतली आहे आणि पियूसाठी मी दोन ड्रेस घेतले आणि बँगल्स घेतलेत. तर दोन्ही सिम्पल ड्रेस घेतलेत. लास्ट टाईम मी तिला म्हणजे मागच्या वर्षी खूप छान घागरा घेतला होता. तर तसे हेवी जे ड्रेसेस असतात ते ती वापरतच नाही, म्हणजे तसेच पडून राहतात ते आणि छोटे होतात. लहान मुलं लवकर मोठी होतात आणि त्यांचे जे फ्रॉक्स वगैरे आहे ना ते तसेच पडून राहतात, कुणाला देतासुद्धा येत नाही. तर त्यासाठी मी कॉटनचा एक सिम्पल फ्रॉक आणला आहे आणि एक कॉट सेट आणला आहे. तर ते मी दुकानातच गिफ्ट रॅप करून आणलं होतं, त्यासाठी मला तुम्हाला दाखवता नाही आलं. तर सिम्पल ड्रेस आहे पण खूप छान आहे. चिकू त्याच्यावर नाव लिहितो त्याचं. अशी ही सिम्पल साडी, ह्याची काठ मला खूप आवडली आणि ना पटकन चापून चुपून बसणारी साडी आहेत. मला तशाच साड्या आवडतात आणि डेली यूजमध्ये सुद्धा छान आहे, कुठे प्रवासातसुद्धा आपण घालू शकतो तशी आहे. तर त्याला मी गिफ्ट रॅप नाही केलं आणि चिकूने लगेच फोनवर सांगूनसुद्धा दिलं की तुला आई साडी आणली आहे म्हणून.
पिऊ माझ्या भावाची मुलगी आहे. आज तिचा तिसरा बड्डे आहे आणि तिचं नाव प्रिशा आहे. तर तिला लाडाने आम्ही पिऊच म्हणतो, पिल्लू वगैरे असं काही नावाने हाक मारतो. तर आता मी हे सगळं पॅक करते आणि जाते. मी काहीच कपडे वगैरे नेत नाही आहे, कारण आम्ही लगेच येणार आहे परत. दुसऱ्या दिवशी परत चिकूची स्कूल असते, त्यासाठी. मागच्या वर्षी तिचा बड्डे आम्ही बाहेर केला होता, पण यावेळेस मम्मीचं ऑपरेशन झाल्यामुळे आम्ही विचार केला की घरीच आपण छोटंसं सेलिब्रेशन करावं. त्यासाठी मग घरी आम्ही इथे छान तिच्यासाठी केक आणला आहे. त्यावर सगळं मेकअपचे किट्स आहेत. आणि पहिल्या बड्डेला तर ती खूप रडली होती. दुसऱ्या बड्डेलासुद्धा तिचं केक कापायचं काही इच्छाच नव्हती, पण यावेळेस ती स्वतःहून तिच्या मनाने ती केक कट करत होती. आणि तिचे केस कापलेत. गावी गेले होते दिवाळीला ते, तेव्हा त्यांनी कोणत्या तरी देवाला त्यांनी केस कापून टाकली तिची पूर्ण, त्यामुळे ती टकलू झाली आहे. नाहीतर तिची केस असल्यावर ती अजून गोड दिसते, खूप गोड आहे. आणि तर आता मी तिला केक खाऊ घालते. मी जास्त काही दाखवलं नाही तुम्हाला आणि जास्त काही मी शूटसुद्धा नाही केला. मी भरपूर फोटोज व्हिडिओज काढले, पण तुमच्यासोबत नाही शेअर केले मी. तर असा होता आजचा व्हिडिओ, कसा वाटला आणि पिऊ कशी वाटली तेही सांगा. तर भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.